संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी योजना राबवली जाते आणि या योजनेला त्या ठिकाणी संजय गांधी निराधार समिती पण असते त्यामध्ये अध्यक्ष आणि तहसीलदार यांच्या माध्यमात एक कमिटी असते त्या अर्जाची छाननी करते आणि त्या अर्जाच्या छाननी केल्यानंतर या असलेल्या राज्यातल्या अनेक गोरगरीब परितक्ता असतील अपंग असतील उत्पन्नाच्या निगडीत असलेली सगळी मंडळी निराधार व्यक्ती वगैरे विधवा वगैरे याच्यामध्ये समाविष्ट असतात सभापती महोदय या सर्व गोष्टीतून न्याय मिळत गेल्या काही वर्षामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये या असलेल्या सभापती महोदय फार गांभीर्याने मी म्हणतो की या असलेल्या समितीमधून संजय गांधी निराधार योजनेच्या याच्यातून लाभार्थ्यांची बोगस नावं टाकली गेलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि बोगस नाव अशी टाकली गेली की ज्यामध्ये ज्याच्या निवृत्त सैनिक असेल निवृत्त शिक्षक असेल ज्याची पंधरा एकर जमीन असेल अशा सगळ्या लोकांची नावं जाणीवपूर्वक टाकून त्याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे का यामध्ये या ठिकाणच्या असलेल्या अध्यक्ष आणि संबंधित संचा सभापती समितीने जी नावं निवडली आहेत एकाच वेळेला दर महिन्याला साडेतीनशे चारशेच्या वरती नावं वाढलेली आहेत हा सरकारच्या असलेल्या फसवणुकीचा फार मोठा गांभीर्याचा गुन्हा आहे म्हणून सरकारच्या असल्या योजनेचे लाभार्थी चुकीचे दाखवून ज्या कोणी या त्याने हे पुरावे सुद्धा दिलेले आहेत या संदर्भामध्ये केलेला असेल तर त्या असलेल्या अध्यक्षापासून समितीवर आपण फौजदारी गुन्हे दाखल करणार आहेत का आणि अशा चुकीच्या असलेल्या लोकांची नावं नोंदवली असतील त्यांच्याकडून हे पैसे वसूल करणार का आणि दुसरं गेल्या पाच सहा महिन्या तीन चार महिन्यापासून आपल्या स महाराष्ट्रातल्या संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आलेले नाही आहेत यासाठी सरकार कधी त्या ठिकाणी नियुक्ती पैसे देणार आहे